रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipe मध्ये. आज आपण करत आहोत खूप उपयोगी अशा खजूर आणि चिंचेची चटणी आणि पुदिन्याची चटणी. ही बघा, पाणीपुरी असो किंवा आपला दहीवडा असो, आपण कशाही सोबत खाऊ शकतो. इथे मी चिंच घेतलेली आहे आणि फ्रीजमध्ये ठेवलेली होती, ती अगदी कडक झालेली होती म्हणून ती गरम पाण्यामध्ये मी दहा ते पंधरा मिनिट भिजत घातलेली होती. आता जेवढी चिंच आहे तेवढीच मी खजूर देखील घे घेतलेली आहे. त्याच्यातल्या बिया काढून घेतल्या आणि त्या ज्या पाण्यामध्ये चिंच भिजत घातली होती त्याच पाण्यामध्ये ती खजूर देखील टाकली. आता ती बघा, ज्या आपण पाण्यात भिजत घातलेली आहे चिंच, ते पाणी देखील आपण वापरणार आहोत. परंतु प्रथम ते व्यवस्थित बारीक होण्यासाठी मी अगोदर खजूर आणि चिंच काढून घेतली आणि ते व्यवस्थित असं बारीक करून घेतलं. नंतर जे राहिलेलं पाणी होतं ते देखील त्यामध्ये टाकलं आणि बघा अशा प्रकारे ते शक्य होईल तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. दिसायला सुरेख आहे आणि चवीला देखील खूप छान लागते. आता चिंच जी आहे अगदी आंबट आहे आणि खजूर त्याला जेवढी आंबट आंबटाला गोड हवं तेवढी खजूर नाही, म्हणून थोडासा मी गूळ देखील टाकलेला आहे. तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर तुम्ही फक्त खजूर जरी टाकली तरीही चालेल. ते गूळ टाकून मी एकदा बारीक करून घेतलं आणि नंतर ती थोडीशी घट्ट वाटत वाटत होती मला, म्हणून मी नंतर मी जरासं अजून पाणी टाकलं आणि ती अजून एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. ही आहे आपली चिंच आणि खजूरची अतिशय उपयुक्त अशी चटणी. ही चटणी जर असेल ना, तुम्ही फटाफट दहीवडा किंवा पाणीपुरी जरी करायची असेल ना तर तुम्ही ते पटकन करू शकता. म्हणून ह्या चटण्या ज्या आहेत त्या अगदी रेडी ठेवायच्या म्हणजे, आणि ही केल्यापासून एक पंधरा ते वीस दिवस फ्रीजमध्ये आरामात राहते. परंतु ठेवताना एकच किती काचेच्या बरणीमध्ये आपण साठवून ठेवायचे आहे. आता दुसरी चटणी म्हणजे पुदिन्याची चटणी. इथे मी पुदिना आणि अगदी जराशी कोथिंबीर घेतलेली आहे, ती स्वच्छ असं धुवून घेतलं आणि आणि ते आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. कोथिंबीर देखील मी त्यामध्येच टाकलेली आहे. आता त्यामध्ये तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रणा प्रमाणात मिरची टाकायची. सहा ते सात मी मिरच्या अगदी तिखट आहेत त्या टाकलेल्या आहेत आणि नंतर थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून ते व्यवस्थित असं बारीक होईल. बघा इथे मस्त असं ते बारीक झालेलं आहे, थोडंसं दाटसर वाटतं म्हणजे घट्ट आहे हे. आता त्यामध्ये जेवढी चटणी करायची आपल्याला तेवढ्या प्रमा प्रमाणात मीठ टाकून घ्यायचं. आता इथे बघा मी मीठ टाकून घेतलेलं आहे चवीप्रमाणे आणि थोडासा गूळ देखील टाकलेला आहे. तर ती थोडीशी दाटसर वाटत होती म्हणून त्यामध्ये जरासं पाणी टाकलं आणि एकदा मिक्सरमध्ये ते फिरवून घ्यायचं.
बघा इथे मी मिक्सरमध्ये ते फिरवून घेतली. व्यवस्थित अशी आपली पुदिन्याची देखील चटणी तयार झालेली आहे. तुम्ही जर दहीवडा करणार असाल ना तर नक्की या चटण्या अगोदर करून ठेवायच्या, म्हणजे ते आरामात होतं. आणि आता या चटणीचा कलर आहे असा हिरवा राहावा आणि जरा जास्त दिवस टिकावे म्हणून मी त्यामध्ये एक चमच्याभर विनेगर टाकलेलं आहे. आता ते विनेगर टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि ही चटणी देखील मी काचेच्या बरणीमध्ये भरत आहे बघा. आणि ही झालेली आहे आपली पुदिन्याची देखील मस्त अशी चटणी तयार. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ही आपल्या पुदिन्याची आणि खजूर आणि चिंचेची चटणी दोन्हीही चटण्या तयार आहेत. साधी सोपी रेसिपी आहे. ह्या चटण्या असतील तर आपल्या फटाफट बाकीच्या जे रेसिपी करणार आहोत त्या होऊन जातात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.